तर काय म्हणता मित्रमंडळी, जय भीम, नमो बुद्धाय. तुम्हाला तर माहीतच आहे की आपण 3 महिन्यापर्यंत ग्रंथपठणाचे ब्लॉग टाकणार आहे. तर आपल्या ग्रंथपठणाच्या ब्लॉगचा दिवस आहे 30वा.
आजच्या वाचनात आपण वाचणार आहोत स्त्रियांची धम्मदीक्षा. महाप्रजापती गौतमी, यशोधरा आणि तिच्या मैत्रिणी यांना धम्मदीक्षा. जेव्हा भगवान बुद्धांनी कपिलवस्तूला भेट दिली, तेव्हा शाक्य पुरुषाप्रमाणे शाक्य स्त्रियांना देखील बुद्धाच्या धम्मात म्हणजे संघात प्रविष्ट होण्याची उत्सुकता होती. अशा स्त्रियांचे नेतृत्व महाप्रजापती गौतमीकडे होते. ज्यावेळी तथागत भगवान बुद्ध शाक्यांसह निग्रोध धर्मात राहत होते, त्यावेळी महाप्रजापती गौतमी तथागत भगवान बुद्धाकडे जाऊन म्हणाली, भगवान, तथागतांना सांगितलेला धम्म आणि विनयानुसार स्त्रियांना प्रव्रज्या देऊन स्त्रियांना संघात प्रवेश देण्याची अनुज्ञा दिली तर भगवंत फार चांगले होईल.